अशी एक बातमी पसरू लागली की औरंगाबादचं मिलिंद कॉलेज आहे, हे मिलिंद कॉलेज किंवा जी संस्था आहे ही संस्था सरकार आपल्या ताब्यात घेईल, बाबासाहेबांची संस्था सरकारनं ताब्यात घेतली हे आम्हाला नको होतं. आणि राजा ढाले आणि नामदेव धसाळ हे तेवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी औरंगाबादला ते औरंगाबादला गेले. तिथं त्यांचं चांगलं स्वागत झालं आणि जो लढा जो लढा युक्रांद लढ लढत होते त्याचबरोबर आम त्या लढ्यामध्ये दलित पॅंथरसुद्धा सामील झाले. इतक्या प्रचंड प्रमाणात झाले की आमचे जे त्या तिथले जे सगळे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांनी दलित पॅंथरच्याच निशाणाखाली हा लढा त्यांनी ते लढले.
औरंगाबाद शहरात शिक्षण घेण्यासाठी विदर्भातील तरुण मोठ्या प्रमाणावर येत असत. या तरुणांना जी शिष्यवृत्ती मिळे ती अपुरी होती आणि त्याविरुद्ध युवक क्रांती दलाने लढा उभारला होता. लढा योग्य होता, परंतु रणमैदान चुकीचे होते. युवक क्रांती दलाच्या विरोधात गंगाधर गाडे यांची रिपब्लिकन स्टुडंट्स फेडरेशन तेथे लढत होती आणि आता तिच्या समर्थनार्थ DalitPanther प्रति आंदोलनात उतरली.
पुणे, नाशिक, मुंबई या तीन ठिकाणी आमची संघटना होतीच, परंतु अत्यंत महत्त्वाचे असे दोन जे भाग, दोन जी शहरं होते या दोन शहरामध्ये आमची DalitPanther अजूनही गेली नव्हती. यातली दोन महत्त्वाच्या शहरापैकी पहिलं महत्त्वाचं शहर म्हणजे औरंगाबाद. खरं तर औरंगाबाद हे अत्यंत त्यावेळेला सांस्कृतिक केंद्र व्हावं इथपर्यंत इथपर्यंत बाबासाहेबांची इच्छा होती. बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं ह्या जो मागास भाग होता या मागास भागाचं शिक्षणाचं शिक्षण सगळ्यांना मुळा मिळावं या उद्देशानं मिलिंद कॉलेजची स्थापना केली होती. उद्देश हा होता की ह्या मागास विभागातील तरुणांनी मोठ्या प्रमाणात शिक्षण मिळेल, त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना सत्ता सत्ता मिळेल, संपत्ती मिळेल आणि त्यानंतर त्यांना प्रतिष्ठासुद्धा मिळेल. या सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेसाठी बाबासाहेबांनी त्या ठिकाणी ते कॉलेज का स्थापन कॉलेज काढलं. परंतु मान्य करायला हरकत नाही की या कॉलेजमध्ये मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात भाग घेण्याऐवजी त्याच्यामध्ये जे ॲडमिशन घेतली ती विदर्भातल्याच तरुणांनी जास्त घेतली. अगदी विदर्भातल्या छोट्या छोट्या तालुक्यातून सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आले होते. हे सगळे विद्यार्थी आपलं घर लांब घर घर दार सोडून हे औरंगाबादला शिकत होते. त्यांचं साधन एकच होतं, जगण्याचं साधन, ते म्हणजे शिष्यवृत्ती होती. शिष्यवृत्ती ही सुद्धा तुटपुंजीच होती या आणि वेळेवर न मिळणारी अशी शिष्यवृत्ती होती. म्हणून या तरुणांनी आपल्यावरचा अन्याय स्वतः दूर करण्यासाठी त्यांनी स्वतःची एक संघटना स्थापन केली होतं, जिचं नाव होतं रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशन. ही जी स संस्था होती या संस्थेचे त्यावेळेला त्या विभागातले मुख्य हे गंगाधर गाडे होते. त्यावेळेला हा जो शिष्यवृत्तीचा जो प्रश्न आहे ऐरणीवर आला होता, तो प्रश्न त्या काळातला YuvakKrantiDal यांनी हातात घेतला. युवक क्रांती दलाने हा प्रश्न घेतला, त्याबद्दल वाद होण्याचं कारण नाही. त्यांनी तो तो प्रश्न हातात घेतला, त्याच्यासाठी लढा पुकारण्याचं जाहीर केलं, परंतु त्यांनी रणमैदान जे होतं ते रणमैदान त्यांनी चुकीचं घेतलं ठरवलं. त्यांनी शिष्यवृत्ती ही सरकार देत असते, किती कधी द्यायची हा निर्णय सरकारचा असतो, तो कुठल्या शिक्षण संस्थेचा किंवा कॉलेजचा स्वतःचा तो अधिकार नसतो, हे त्यांना माहीत असूनसुद्धा, म्हणजे कुमार सप्तर्षीसारख्या माणसाला हे माहीत असूनसुद्धा त्यांनी हे रणमैदान जे होतं ते रणमैदान औरंगाबाद केलं. त्याचं कारण असं, औरंगाबादला त्यांना रेडीमेड मॉब आणि परिपक्व असा मॉब, जो अस्वस्थ असलेला मॉब होता तो त्यांना मिळणार होता, त्यांच्या संघटनेला त्याचा फायदाही होणार होता, म्हणून त्यांनी औरंगाबाद हे ठिकाण निवडलं. औरंगाबादला हे ठिकाण त्यांनी ठरवल्यानंतर अशी एक बातमी पसरू लागली की औरंगाबादचं मिलिंद कॉलेज आहे, हे मिलिंद कॉलेज किंवा जी संस्था आहे ही संस्था सरकार आपल्या ताब्यात घेईल, हे कॉलेज आपलं आपल्या ताब्यात घेईल. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत तसं व्हायला नको होतं. वाद असतील तिथं, स्थानिक ठिकाणी वाद असतील, परंतु बाबासाहेबांची संस्था सरकारनं ताब्यात घेतली हे आम्हाला नको होतं आणि म्हणून आम्ही त्या दृष्टीनं या शिष्यवृत्तीच्या प्रश्नामध्ये आम्ही दखल घ्यायची त्याचा दखल घ्यायची सुरुवात केली. आणि राजा ढाले आणि नामदेव ढसाळ हे तेवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी औरंगाबादला ते औरंगाबादला गेले. मी त्यांच्याबरोबर गेलो नव्हतो. त्याचं कारण असं की मुंबईमध्ये मुंबई ही त्यावेळेला ज्वालामुखीच्या तोंडावर बसल्यासारखी होती. कोणत्या वेळेला कुठं अन्याय, कुठं कुठला प्रकार येईल, शिवसेना आणि दलित पॅंथरमध्ये कधी कुठं मारामारी होतील किंवा आमच्या तरुणांच्या भाषेत म्हटलं म्हणतं राईट कधी होईल याचा पाय पत्ता नव्हता. आणि त्या काळात जर मी मी मुंबईत नसेल तर ते उपयोगाचं नाही, म्हणून दलित पॅंथरच्या वतीनं नामदेव ढसाळ आणि राजा ढाले हे त्या ठिकाणी गेलं. तिथं त्यांचं चांगलं स्वागत झालं आणि जो लढा जो लढा युक्रांद जे लढ लढत होते त्याचबरोबर आम त्या लढ्यामध्ये दलित पॅंथरसुद्धा सामील झाले. इतक्या प्रचंड प्रमाणात झाले की आमचे जे त्या तिथले जे सगळे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांनी दलित पॅंथरच्याच निशाणाखाली हा लढा त्यांनी ते लढले. त्याचा परिणाम असा झाला की गंगाधर गाडेंनी निर्णय घेतला की आपली संघटना तशीच ठेवून आपण DalitPanther या नव्या संघटना या लढाऊ संघटनेमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायचं असा निर्णय घेतल्यामुळे दलित पॅंथरची स्थापना औरंगाबाद या ठिकाणी या कार्यक्रमाच्या नंतर झाली.
औरंगाबादला मराठवाड्यातील ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर शिक्षणासाठी आले होते. त्यांना या आंदोलनामुळे दलित पॅंथरबद्दल ममत्व वाटू लागले. तसेच विदर्भातल्या तरुणालाही दलित पॅंथरची छावणी आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात हवीच असे बोलू लागला. त्याप्रमाणे कोणाचीही परवानगी न घेता विदर्भात दलित पॅंथरच्या छावण्या उभ्या राहू लागल्या.
औरंगाबादला आलेले विद्यार्थी होते ते विदर्भातल्या लांब लांबच्या ठिकाणचे होते, ते विद्यार्थी होते, परंतु ते आपल्या गावाला जेव्हा जायचे त्यांनी असा विचार केला की आप ही दलित पॅंथरची संघटना आपल्याही गावात म्हणजे आपल्या तालुक्यात किंवा आपल्या गावात तिची शाखा असावी असं त्यांना वाटायला लागलं. म्हणजे आता त्यांची मानसिकदृष्ट्या DalitPanther ही ती शाखा स्थापन करायची त्यांची मानसिकदृष्ट्या ते तयार झाले होते आणि आता प्रश्न होता तो विदर्भात दलित पॅंथरच्या स्थापनेचा.
या भागात इतकंच. पुढील भागात पाहू, पश्चिम महाराष्ट्रात सहकार चळवळ मोठ्या प्रमाणात असल्याने तिथे दलित नाडलेला होता, पिसलेला होता. एक प्रकारे तो कणाहीन झाला होता. DalitPanther त्याचा पाठीचा कणा झाली आणि महाराष्ट्राबाहेरही DalitPanther पसरू लागली. डॉक्टर आंबेडकर थॉट्स मुव्हमेंट्स या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.